शिवसेना प्रभाग क्रमांक 19 मधील ज्येष्ठ नागरिकांकरिता मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगरसेवक विकास रेपाळे, त्याचबरोबर माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना शाखा कशिश पार्क, परबवाडी, रघुनाथनगर, सुर्वेवाडी, आनंदनगर, गांधीनगर, हाजुरी, जरांडेवाडी, गौतमनगर, प्रभाग क्रमांक 19 मधील समस्त पदाधिकारी, महिला आघाडी तसेच युवा सेना, भारतीय विद्यार्थी सेना व शिवसैनिक यांचा या उपक्रमाकरिता मोलाचा सहभाग लाभला. तर टिपटॉप प्लाझा येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून खासदार नरेश म्हस्के यांची उपस्थिती लाभली. त्याचबरोबर या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक राम रेपाळे, आमदार रवींद्र फाटक, विलास जोशी यांसह अनेक मान्यवर येथे उपस्थित होते. परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घेतला. तर ज्येष्ठ नागरिकांप्रती असलेला आदर आणि त्यांची काळजी या अनुषंगाने हा उपक्रम दरवर्षी प्रभाग क्रमांक 19मध्ये माजी नगरसेवक विकास कृष्णा रेपाळे आणि माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या वतीने राबवला जातो. याही वर्षी या उपक्रमाची परंपरा जोपासण्यात आली. मोठ्या संख्येने उपस्थित राहून परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात आले.
या मागे या थोडंसं. अमर ये ना थोडा मागे.
अशी प्रेम होईल खराब दिसेल ना ते.
आमचे या विभागातील माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या वतीने गेली 15 वर्ष ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला जातो. त्यानिमित्ताने एक गेट टुगेदर ज्येष्ठ नागरिकांचं या ठिकाणी असतं आणि त्या गेट टुगेदरमध्ये पावसाळ्यापासून संरक्षण करण्याकरता एक छत्रीसुद्धा एक प्रेमाची भेट म्हणून ज्येष्ठ नागरिकांना दिली जाते. ज्येष्ठ नागरिक आपल्या समाजाचा आधारस्तंभ आहे. कायम आपल्यावर मायेचं छत्र, एक संस्काराचं छत्र त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यांचा मान सन्मान करणं, त्यांचा सत्कार करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि या भावनेतून या कार्यक्रमाचं आयोजन विकास रेपाळे आणि नम्रता भोसले या ठिकाणी करत असतात. मी त्यांचं प्रथम या ठिकाणी कौतुक करतो आणि या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा शुभेच्छा देतो.
मला वाटतं सलग 15 वर्ष आमच्या प्रभागामध्ये ज्येष्ठांना छत्री वाटपचा कार्यक्रम हा माझ्या आणि माझ्या सहकारी नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून करण्यात येतो. ज्येष्ठ नागरिकांनी कायमच एक मायेचं छत्र आमच्या दोघांवरती, शिवसेनेवरती कायमच ठेवलेलं आहे आणि माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या प्रभागामध्ये कायमच आम्ही ज्येष्ठांसाठी विविध उपक्रम नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांकरता विविध उपक्रम साजरे करत असतो. हा त्या उपक्रमाचा एक भाग आहे. आज ज्येष्ठांना आम्ही जवळजवळ एक 2-1 हजार नागरिकांना इथे या ठिकाणी छत्री वाटप करतोय. अशा टोटल एक 5-1 हजार छत्र्या ह्या आमच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात येणार आहेत. नागरिकांनी कायमच आमच्यावरती जे एक मायेचं छत्र हे केलं, त्याचा एक आपण म्हणतो की एक उतराई होण्यासाठी त्यांना एक छत्रीरूपी हे छत्र देण्याचा एक आमचा एक प्रयत्न आहे. हा एक जिव्हाळा जपण्याचा प्रयत्न आहे, कारण हे ज्येष्ठ नागरिक कायमच आमच्या कुटुंबाचा एक भाग राहिलेले आहेत. हा ज्येष्ठांसाठीचा हा कार्यक्रम हा निरंतर असाच पुढे देखील सुरू राहील.
मला असं वाटतं सातत्याने हा नागरिकांचा छत्री वाटप हा कार्यक्रम आम्ही करतोय. तुम्हाला सांगते की प्रत्येक गोष्ट करताना समाजासाठी जेव्हा नवीन गोष्टी चालू करतो त्यावेळेला जितकी कौतुकाची थाप पडते ना तितकेच आपल्याला म्हणजे नावं पण ठेवली जातात. बऱ्याच जणांचे दोन विचार होते. प्रत्येकाला वाटायचं अरे हे काय छत्रा काय कोणी घेऊ शकत नाही का, अशा पद्धतीचे ज्या वेळेला विचार आल्यानंतर असं वाटलं की खरंच आपण छत्र्या नाही मिळतच म्हणून देतोय का, तर तसं नव्हतं. त्याच्या मागची काही जी भावना होती ना ती खूप वेगळी होती. ज्येष्ठ नागरिक काय असतं माहिती आहे का, ज्येष्ठ नागरिक हे निवृत्त झालेले असतात आणि त्यांना असं आपल्यासारखी जी मुलं आहेत त्यांच्याकडून अपेक्षा असतात की काही ना काहीतरी आपल्या मुलांनी आपल्यासाठी काहीतरी आणावं. आयुष्यभर त्यांनी मुलाबाळांसाठी केलेलं असतं आणि मला असं वाटतं आम्ही ह्या संपूर्ण ज्येष्ठ नागरिक जेवढे आहेत त्यांची मुलंच आहोत, कारण अगदी मुलांप्रमाणेच आम्हाला त्यांनी ज्या पद्धतीने सांभाळलंय. 2012 पासून आम्ही पहिल्यांदा निवडून आलो, नव्हे तर मला असं वाटतं 2007च्या विकास रेपाळे साहेबांच्या पहिल्या इलेक्शनला देखील बरेचसे ज्येष्ठ नागरिक ज्या ज्येष्ठ म्हणून आहेत ते यंग म्हणून त्या ठिकाणी होते काम करत आणि मला कधीच हे ज्येष्ठ नाही वाटले. आजही मला असं वाटतं निवडणुका तोंडावर आल्यात, तुम्ही बघाल निवडणुका आल्यानंतर हा प्रत्येक ज्येष्ठ नागरिक आम्ही प्रचाराला जायच्या आधी त्या त्या बिल्डिंगमध्ये जाऊन आमच्याबद्दल सांगून असतात. जे जमेल, जसं जमेल तसं. आता मला असं वाटतं एवढी जी पब्लिक तुम्ही बघितली, संपूर्ण प्रभाग क्रमांक 19 मधले ज्येष्ठ नागरिक आहेत हे. कोणीही तुम्हाला एकही या प्रभागाच्या बाहेरचं दिसणार नाही. आणि हे प्रत्येक जण त्या त्या ठिकाणी बिल्डिंगमध्ये ज्येष्ठ आहेत, त्याच्यामुळे सकाळ, दुपार, संध्याकाळ फ्री असतात, खाली बसलेले असतात. पण नुसते निव्वळ बसलेले नसतात, तर ते जे काय आहेत विचारांची देवाणघेवाण करत असतात. आपली जी काही छोटी मोठी कामं आहेत, शिवसेनेची जी कामं आहेत, ती त्यांच्या घरापर्यंत पोचवत असतात. कारण ज्येष्ठांचं काम, आई वडिलांचं काम संस्कार देण्याचं अगदी शेवटच्या श्वासापर्यंत असतं. त्याच पद्धतीचे हे संस्कार आहेत आमचे आणि हे देण्याचं काम हे कायमस्वरूपी करत असतात समाजाला आणि सगळ्या गोष्टीला. मी खूप स्वतःला सौभाग्यवती आणि मला असं वाटतं भाग्यवान समजते की आम्ही शिवसेना पक्षाचे नगरसेवक आहोत. कारण आमच्या पक्षामध्ये बाळासाहेबांनी आणि दिघे साहेबांनी कायमस्वरूपी ज्येष्ठांना एक वेगळं स्थान दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं कदाचित त्यांची श्रद्धांजली, त्यांना श्रद्धांजली म्हणूनच का की आम्ही हे दरवर्षी न चुकता हा कार्यक्रम करतो.